हॅलो हाय नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. हे बघा, कोकणामध्ये आलेली आहे. तर हे हिरव्या काजूच्या भाजी बनवायची आहे. हे बघा असे आहेत. तर चला मी त्यासाठी घेतलेले आहेत दोन बटाटे घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे आणि या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण बघूया कशी प्रोसेस आहे ती. तर चला आता मी बटाटे घेत आहे सोलून. आता आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत बारीक चिरून, जास्त जाडी घ्यायची नाही. हे बघा असं घ्यायचे आहेत. शिमग्याला आलेलो आहे तर आम्हाला काजूच्या बियांची भाजी खायला मिळाली आहे. हे बघा मस्तपैकी गावचा मेवा आहे काजूची भाजी. असे सोलून घ्यायचे आहे. चला तर आपण ह्याच्यामध्ये आता पाणी घेऊया. आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. बघा असे बारीक घ्यायचे, पतली करून बघा असं असे बारीक करून घ्यायचे, म्हणजे लवकर शिजतात बटाटे पण. गावाला आल्यावरती या भाज्या खायला भेटतात, शहरामध्ये नाही भाजी खायला भेटत आपल्याला. चला तर मग आता आपण भाजी करायला चालू करूया पुढची प्रोसेस. हे बघा मी तेल घेतलेलं आहे, तेल आपल्याला टाकायचं आहे, दोन चमच तेल टाकायचं आहे. आता आपल्याला मी का एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे कापून बारीक चिरून, आणि लागणारे आपले मसाले. हे बघा लाल मिरची पावडर आहे, का काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. आणि बघा कांद्याचे मी असे कापून घेतलेले छोटे छोटे. आणि काजू आहे, हे बघा काजू, काजूची बी आहे बघा मस्तपैकी अशी. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया कांदा. कांदा लाल करून घ्यायचा आहे.
चला तर आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला आता लाल करून घ्यायचा आहे तेलामध्ये. बघा असं. तर ह्याची अशी टेस्टी आपल्याला काजूची भाजी बनवायची आहे. चला तर आता आपल्याला एक चमचा मिरची पावडर टाकायची आहे तिखट, एक चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. चला तर आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. चला तर आता आपल्याला बटाटे टाकायचे आहेत बारीक चिरून घेतलेले. हे बघा, बघा असं. आता आपल्याला पहिली बटाटे आपल्याला बटाट्याची शिजवून घ्यायचे आहे नंतर, कारण आपल्याला हे जर मी गरम पाण्यामध्ये हे करून घेतले आहे तर ती थोडीफार शिजलेली आहे, तर आपल्याला ही काढून टाकायची आहे काजूची भाजी. तर चला आता मी बटाटे शिजवून घेणार आहे, त्याच्यानंतर मी ती काजू काजूच्या गर टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर चला आता आपण पाणी टाकूया दोन तीन ग्लास. बघा, रस्सावाली भाजी बनवायची आपल्याला. बघा, जास्त पण रस्सा नाही ठेवायचा आपल्याला. चला तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकूया एक चमचा, चवीनुसार टाकायचं. तुम्हाला किती जास्त कमी टाकायचं जास्त कमी टाकू शकता.
चला तर मग भेटूया थोड्या टाइमान. चला तर हा बघा, हा गा वाटलेला मसाला असतो. मी तुम्हाला जेव्हा तेव्हा सुरतला पण दाखवते. तर हे बघा, हे असे आहे कांदा खोबऱ्याचा मसाला बनवलेला असतो. तर मी आता टाकत आहे थोडासा मसाला, जास्त नाही टाकायचा, थोडासाच टाकायचा आहे. हे बघा, मी टाकलेला आहे. आता त्याला आपल्याला शिजून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा, चला तर मग आता आपली भाजी झालेली आहे. बघा, हे बघा, काजू बटाट्याची मी भाजी बनवली आहे. तर चला तर नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर आवडली असली माझी रेसिपी तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कुठून बघताय ते पण. चला तर तुम्ही पण गावाला कोकणामध्ये आला असलात तर काजूची भाजी खाल्ल्याशिवाय जाऊच नका, कारण फेवरेट आपल्या कोकणचा मेवा आहे काजूची भाजी. तरी बघा झालेली आहे. चला तर मग जय सद्गुरू.